भाग सातवा: स्त्रियांची धम्मदीक्षा. 1. महाप्रजापती गौतमी, यशोधरा आणि इतर स्त्रियांची धम्मदीक्षा. जेव्हा भगवान बुद्धांनी कपिलवस्तूला भेट दिली तेव्हा शाक्य पुरुषांप्रमाणे शाक्य स्त्रियांना देखील संघात प्रविष्ट होण्याची तेवढीच उत्सुकता होती. अशा स्त्रियांचे नेतृत्व महाप्रजापती गौतमीने केले होते. ज्यावेळी भगवंत शाक्यांसह न्यग्रोधारामात राहत होते त्यावेळी महाप्रजापती गौतमी त्यांच्याकडे जाऊन म्हणाली, भगवान, तथागतांच्या धम्म आणि विनयानुसार स्त्रियांना प्रवज्जा देण्याची अनुज्ञा दिली तर फार चांगले होईल. गौतमी, राहू दे, असा विचार तुझ्या मनात येऊ देऊ नकोस. दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा गौतमीने तीच विनंती केली आणि दोन्ही वेळा भगवान बुद्धांनी तिला तेच उत्तर दिले. नंतर निराश आणि दुःखी झालेल्या गौतमीने भगवंतांना वंदन केले आणि अश्रू ढाळीत ती परत गेली. पुढील प्रवासाकरिता भगवंतांनी न्यग्रोधाराम सोडल्यानंतर महाप्रजापती आणि इतर शाक्य स्त्रिया एकत्र बसल्या आणि भगवंतांनी त्यांच्या विनंतीला दिलेला नकार याविषयी त्या विचार करू लागल्या की पुढे काय करावे. भगवंताचा नकार अंतिम आहे असे मानण्यास शाक्य स्त्रिया तयार नव्हत्या. कोणत्या ना कोणत्या उपायाने तथागतांची मान्यता मिळवायचीच असे त्यांनी ठरवले. त्यांनी एक पाऊल पुढे जाऊन परिव्राजकेचा स्वतःच वेश धारण करून भगवंतासमोर उभे राहण्याचे ठरवले. तदनुसार महाप्रजापतीने आपले मुंडन केले, काषाय वस्त्रे धारण केली आणि शाक्य कुळातील अनेक स्त्रियांसह ती भगवंतांना भेटण्यासाठी निघाली. भगवंतांनी त्यावेळी वैशाली येथे महावनातील कुटागार भवनात वास्तव्य केले होते. महाप्रजापती गौतमी आपल्या सोबतीनीसह हळूहळू वैशालीला येऊन पोचली आणि धुळीने माखलेल्या व सुजलेल्या पायांनी ती कुटागाराच्या सभागृहात पोचली. तथागत न्यग्रोधारामात वास्तव्य करीत असताना त्यांना तिने जी विनंती केली होती तीच विनंती तिने पुन्हा एकदा केली आणि भगवंतांनी देखील तिला पूर्ववत नकार दिला. आपल्या विनंतीला दुसऱ्यांदा नकार मिळाल्यानंतर महाप्रजापती फारच दुःखी झाली आणि मागे फिरून सभागृहाच्या प्रवेशद्वारापाशी जाऊन उभी राहिली. सभागृहाकडे येत असलेल्या स्थवीर आनंदाने तिला पाहिले आणि ओळखले. तेव्हा त्यांनी महाप्रजापतीला विचारले, सुजलेल्या आणि धुळीने माखलेल्या पायांनी प्रवेशद्वारापाशी अशी दुःखाने रडत आणि अश्रू ढाळीत का उभी आहेस? कारण आनंदा, गृहत्याग करून भगवंताचा धम्म व विनय यांचा स्वीकार करून गृहहीन जीवन जगण्याची अनुज्ञा तथागत स्त्रियांना देत नाहीत, महाप्रजापती म्हणाली. तेव्हा स्थवीर आनंद ज्या ठिकाणी तथागत होते त्या ठिकाणी गेले. त्यांनी तथागतांना अभिवादन केले आणि एका बाजूला बसल्यावर ते भगवंतांना म्हणाले, भगवंत, महाप्रजापती गौतमी प्रवेशद्वारापाशी उभी आहे. तिचे पाय सुजलेले आहेत आणि ते धुळीने माखलेले आहेत. चेहरा दुःखी कष्टी असून ती अश्रू ढाळीत आहे, कारण गृहत्याग करून आणि भगवंतांचा धम्म व विनय यांचा स्वीकार करून गृहहीन प्रवज्जित जीवन जगण्याची अनुज्ञा भगवंत स्त्रियांना देत नाहीत. भगवंत, तिच्या इच्छेनुसार स्त्रियांना प्रवज्जित होण्याची अनुज्ञा दिली तर बरे होईल.
काय महाप्रजापती गौतमीने तथागतांची विशेष सेवा केलेली नाही? तिने मावशीच्या नात्याने तथागतांचे पालनपोषण केले, त्यांना दूध दिले आणि तथागतांच्या मातेच्या मृत्यूनंतर तिने त्यांना अंगावर पाजले नाही. याप्रमाणे तिने आपली उपयुक्तता सिद्ध केली नाही काय? म्हणून हे भगवंत, गृहत्याग करून गृहहीन जीवन जगण्याची आणि तथागतांनी सांगितलेला धम्म आणि विनय यानुसार प्रवज्जित होण्याची अनुज्ञा स्त्रियांना देणे योग्य होईल. आनंदा, राहू दे, स्त्रियांना प्रवज्जित होण्याला संमती देणे योग्य नाही. आनंदाने पुन्हा दुसऱ्यांदा त्याच शब्दात तीच विनंती केली आणि त्याला तेच उत्तर मिळाले. तेव्हा स्थवीर आनंदाने तथागतांना विचारले, भगवान, स्त्रियांना परिव्रज्या घेण्यास आपण अनुज्ञा देत नाही याचे कारण काय असावे? शूद्र आणि स्त्रिया अस्वच्छ आणि हीन दर्जाच्या असल्यामुळे त्यांना मोक्ष मिळू शकत नाही, कारण त्या अपरिशुद्ध असतात आणि पुरुषांच्या तुलनेत त्या निम्न जातीच्या असतात असे ब्राह्मण मानतात. हे भगवंतांना माहीत आहे, म्हणून ते शूद्र आणि स्त्रिया यांना परिव्रज्या देऊ शकत नाही. तर तथागतांचे मत देखील ब्राह्मणांप्रमाणेच आहे काय? ब्राह्मणांप्रमाणे शूद्रांना देखील परिव्रज्या घेऊन संघप्रवेश करण्यास तथागतांनी संमती दिली नाही काय? भगवंत, स्त्रियांच्या बाबतीत असा भेदभाव करण्याचे कारण काय? तथागतांनी सांगितलेला धम्म आणि विनय यांचा स्वीकार करून निब्बाण प्राप्त करून घेण्यास स्त्रिया समर्थ नाहीत असे तथागतांना वाटते काय? तथागतांनी उत्तर दिले, आनंदा, माझ्याविषयी असा गैरसमज करून घेऊ नकोस. निब्बाणाप्रत पोहोचण्यास पुरुषा इतक्या स्त्रिया देखील समर्थ आहेत असे माझे मत आहे. आनंदा, माझ्याविषयी गैरसमज करून घेऊ नकोस. मी पुरुषांना स्त्रियांपेक्षा कोणत्याही प्रकारे विशेष मानित नाही. महाप्रजापतींच्या विनंतीला मी स्वीकार केले नाही, त्याला स्त्रियांचा दर्जा मी पुरुषांपेक्षा कमी समजतो हे कारण नाही, परंतु तो नकार व्यवहारिक कारणांवर आधारलेला आहे. भगवंत, खरे कारण समजल्यामुळे मला फार आनंद झाला आहे, परंतु व्यावहारिक अडचणीमुळे भगवंतांनी तिची विनंती अमान्य केलीच पाहिजे काय? या कृत्यामुळे धम्माला कमीपणा येणार नाही काय? लोक असे म्हणणार नाहीत काय की भगवंताचा धम्म विनयामध्ये स्त्रियांच्या दर्जाला पुरुषांच्या दर्जापेक्षा कमी मानले जाते आणि स्त्री पुरुषातील असमानतेच्या निंदेला तो पात्र ठरणार नाही काय? भगवंतांना ज्यांची काळजी वाटते अशा प्रकारच्या व्यावहारिक अडचणीतून पार पडण्यासाठी काही नियम भगवंतांना तयार करता येणार नाहीत काय? ठीक आहे आनंदा, जर महाप्रजापती गौतमीचा एवढा आग्रह असेल की माझ्या धम्मात तिला प्रवर्जित व्हायची अनुमती मिळालीच पाहिजे तर मी त्याला संमती देतो, परंतु यासाठी महाप्रजापती गौतमीला स्त्रियांच्या तर्फे 8 अटी मान्य कराव्या लागतील आणि स्त्रियांच्याकडून त्यांचे पालन करून घेणे ही जबाबदारी देखील तिचीच राहील. हीच महाप्रजापतीची दीक्षा ठरेल. नंतर तथागताकडून या 8 मुख्य नियमांचे ज्ञान करून घेतल्यावर स्थवीर आनंद महाप्रजापती गौतमीकडे गेले आणि तथागतांचे सर्व म्हणणे त्यांनी तिला व्यवस्थितपणे सांगितले.
महाप्रजापती गौतमी आनंदास म्हणाली, आनंदा, अलंकारप्रिय कुमार किंवा कुमारिका ज्याप्रमाणे स्नानानंतर कमलपुष्पांच्या, जाईच्या फुलांच्या किंवा सीमूर्तक पुष्पांच्या माळेचा दोन्ही हातांनी स्वीकार करतात आणि ती आपल्या शिरावर धारण करतात, त्याचप्रमाणे या 8 नियमांचा मी स्वीकार करीत आहे आणि मी माझ्या आयुष्यात या नियमांचा कधीही भंग करणार नाही. नंतर स्थवीर आनंद तथागतांकडे परत गेले आणि त्यांना वंदन करून ते त्यांच्या एका बाजूला बसले. याप्रमाणे बसल्यावर स्थवीर आनंद तथागतास म्हणाले, भगवंत, ते 8ही नियम अंमलात आणण्याची जबाबदारी महाप्रजापती गौतमीने स्वीकारली आहे, म्हणून तिने उपसंपदा घेतली आहे असे मानावे काय? महाप्रजापतीला उपसंपदा मिळाली आणि तिच्यासह आलेल्या 500 शाक्य स्त्रियांनाही त्याच वेळी दीक्षा देण्यात आली. याप्रमाणे दीक्षा मिळाल्यावर महाप्रजापती भगवंतासमोर आली आणि त्यांना अभिवादन केले. तथागतांनी तिला धम्म व विनय यांचा उपदेश केला. इतर 500 भिक्खुनींना तथागतांचा एक शिष्य स्थवीर नंदक यांनी धम्म आणि विनय यांचा उपदेश दिला. महाप्रजापती बरोबर ज्या शाक्य स्त्रिया भिक्खुनी झाल्या त्यात यशोधराही होती. तिच्या संघ प्रवेशानंतर ती भद्दाकंचना म्हणून ओळखली जाऊ लागली. 2. चंडालिका प्रकृतीची धम्मदीक्षा. एकदा श्रावस्ती येथे अनाथपिंडकाच्या जेतवन आश्रमात भगवान बुद्ध राहत होते. भगवंतांचे शिष्य आनंद एकदा नगरात भिक्षा मागण्यासाठी गेले होते. भोजन केल्यावर पाणी पिण्यासाठी आनंद नदीवर जात होते. त्यांनी तेथे नदीतून भांड्यात पाणी भरत असलेली एक मुलगी पाहिली. आनंदाने तिच्याजवळ थोडेसे पाणी मागितले. मुलीचे नाव प्रकृती असे होते. त्या मुलीने मी चांडालिका आहे, मी पाणी देऊ शकत नाही असे म्हणून पाणी देण्याचे नाकारले. आनंद म्हणाले, मला पाणी हवे आहे, मला तुझ्या जातीशी कर्तव्य नाही. मग त्या मुलीने आपल्या भांड्यातील थोडेसे पाणी त्यांना दिले. नंतर आनंद जेतवनाकडे जाण्यासाठी निघाले. ती मुलगी त्याच्या मागोमाग गेली. ते कुठे राहतात हे तिने पाहिले आणि तिला असे समजले की त्यांचे नाव आनंद असून ते भगवान बुद्धांचे शिष्य आहेत. घरी आल्यावर तिने आपली आई मातंगी हिला सगळी हकीकत सांगितली आणि जमिनीवर पडून ती रडू लागली. आईने तिला रडण्याचे कारण विचारले. सगळी हकीकत सांगून ती मुलगी म्हणाली, जर माझे लग्न करण्याची तुझी इच्छा असेल तर मी आनंदाशीच लग्न करील, मी दुसऱ्या कुणाशीही लग्न करणार नाही. आईने चौकशीला सुरुवात केली. परत आल्यावर तिने सांगितले की हे लग्न अशक्य आहे, कारण आनंदाने ब्रह्मचर्याचे व्रत धारण केले आहे. हे ऐकल्यावर त्या मुलीला अत्यंत दुःख झाले आणि तिने अन्नत्याग केला. ही परिस्थिती म्हणजे काही विधिलिखितच आहे असे मानावयास ती तयार नव्हती. म्हणून ती म्हणाली, आई, तिला चेटुकाशी काय कला अवगत आहे ना? मला मग आपला हेतू साध्य करण्यासाठी तू त्याचा उपयोग का करीत नाहीस? आई म्हणाली, काय करता येईल ते मी पाहते. मातंगीने आनंदाला आपल्या घरी भोजनाचे निमंत्रण दिले. मुलीला फारच आनंद झाला. त्यावेळी मातंगी आनंदाला म्हणाली, माझी मुलगी आपल्याशी लग्न करायला फार उत्सुक आहे. आनंदाने उत्तर दिले, मी ब्रह्मचारी राहण्याचे व्रत घेतले आहे आणि म्हणून कोणत्याही स्त्रीशी मी विवाह करू शकत नाही. जर आपण माझ्या मुलीशी लग्न केले नाही तर ती आत्महत्या करील, इतकी ती आपल्याकडे आकर्षित झालेली आहे. मातंगीने आनंदाला सांगितले. पण माझा नाईलाज आहे, आनंदाने उत्तर दिले. मातंगी आत गेली आणि तिने आपल्या मुलीला आनंदाशी लग्न करण्यास नकार दिल्याचे सांगितले. मुलीने ओरडून विचारले, आई, तुझी ती चेटूक विद्या गेली कुठे? आई म्हणाली, माझे चेटूक तथागतांच्या विरुद्ध चालू शकत नाही. मुलगी ओरडून म्हणाली, दार बंद कर आणि त्यांना बाहेर जाऊ देऊ नकोस, म्हणजे आज रात्रीच बघते मी त्यांना मला पत्नी म्हणून कसे स्वीकार करत नाही ते. आईने मुलीच्या इच्छेप्रमाणे केले. रात्र झाल्यावर आईने एक बिछाना खोलीत आणला. मुलीने स्वतःला अलंकृत करून व उत्कृष्ट पोशाख करून आत पाऊल टाकले, परंतु आनंद अचल राहिले. आईने शेवटी चेटुकाचा प्रयोग केला, त्यामुळे खोलीत आग भडकली. आईने आनंदाचे वस्त्र धरले आणि ती म्हणाली, जर तुम्ही माझ्या मुलीबरोबर लग्न करणार नसाल तर तुम्हाला मी या आगीत फेकून देईल. तथापि आनंद शरण गेले नाही. आईने व मुलीने असहाय्य होऊन त्यांना सोडून दिले. आनंदाने परत आल्यावर तथागतांना सर्व हकीकत सांगितली. दुसऱ्या दिवशी आनंदाचा शोध करीत ती मुलगी जेतवनात आली. आनंद भिक्षेसाठी बाहेर जात होते. त्यांनी तिला पाहिले आणि ते तिला टाळू लागले, परंतु ते जिथे जिथे गेले तिथे तिथे ती मुलगीही त्यांच्या मागोमाग गेली. जेव्हा आनंद जेतवनात परतले तेव्हा आपल्या विहाराजवळ ती मुलगी उभी असल्याचे त्यांनी पाहिले. या मुलीने आपला कसा पिच्छा पुरवला आहे हे आनंदाने तथागतांना सांगितले. भगवंतांनी तिला बोलविण्यास सांगितले. मुलगी समोर आल्यावर तथागतांनी तिला प्रश्न केला, तू आनंदाचा पिच्छा का पुरवित आहेस? मुलगी म्हणाली, त्यांच्याशी मला लग्न करायचे आहे. ते अविवाहित असल्याचे ऐकले आहे व मीही अविवाहित आहे. भगवंत म्हणाले, आनंद हा भिक्खू आहे आणि त्याच्या डोक्यावर केस नाही. जर तूही संपूर्ण मुंडन केलेस तर मग काय करता येईल ते मी पाहीन. मुलीने उत्तर दिले, माझी तयारी आहे. भगवंत म्हणाले, मुंडन करण्याविषयी तू आपल्या आईची संमती मिळवली पाहिजेस. मुलगी आईकडे आली आणि म्हणाली, आई, तुला जे करता आले नाही ते मी केले आहे. मी मुंडन केले तर आनंदाशी माझे लग्न करण्याचे वचन भगवंतांनी दिले आहे. आई रागावून म्हणाली, तू तसे मुळीच करता कामा नये. तू माझी मुलगी आहेस आणि तू केस राखलेच पाहिजेस. आनंदासारख्या श्रमणाशी लग्न करण्यात तू इतकी का उतावीळ झाली आहेस? त्यापेक्षा चांगल्या माणसाशी मी तुझे लग्न लावून देईन. तिने उत्तर दिले, मी आनंदाशीच लग्न करीन आणि प्राण देईन. माझ्यापुढे तिसरा पर्यायच नाही. आई म्हणाली, तू माझा अपमान का करीत आहेस? मुलगी म्हणाली, जर तुझे माझ्यावर प्रेम असेल तर माझ्या इच्छेप्रमाणे मला करू दे.
आईने आपला विरोध मागे घेतला आणि मुलीने मुंडन करून घेतले. नंतर ती तथागतांच्या समोर गेली आणि म्हणाली, आपण सांगितल्याप्रमाणे मी मुंडन केले आहे. तथागतांनी तिला उत्तर दिले, तुला काय पाहिजे आहे? त्याच्या शरीराचा कोणता भाग तुला आवडतो? मुलगी म्हणाली, माझे त्यांच्या नाकावर प्रेम आहे, त्यांच्या मुखावर प्रेम आहे, त्यांच्या कानावर प्रेम आहे, त्यांच्या आवाजावर माझे प्रेम आहे आणि त्यांच्या चालण्याच्या पद्धतीवर माझे प्रेम आहे. तेव्हा भगवंत त्या मुलीला म्हणाले, तुला माहीत आहे काय की डोळे हे अश्रूचे घर आहे, नाक हे घाणीचे घर आहे, तोंड हे थुंकीचे घर आहे, कान हे मळाचे घर आहे आणि शरीर हे मलमूत्राचे आगर आहे. जेव्हा स्त्री पुरुष एकत्र येतात तेव्हा ते संतती निर्माण करतात, परंतु जेथे जन्म आहे तेथे मृत्यूही आहे, जेथे मृत्यू आहे तेथे दुःखही आहे. मुली, आनंदाशी लग्न करून तुला काय मिळणार आहे हे मला कळत नाही. मुलगी गंभीरपणे विचार करू लागली आणि आनंदाशी लग्न करण्याचा तिने जो इतका आग्रह धरला होता त्यात काही अर्थ नाही हे तिने मान्य केले व भगवंतांना तसे सांगितले. भगवंतांना वंदन करून ती त्यांना म्हणाली, अज्ञानामुळे मी आनंदाच्या मागे लागले होते. आता माझ्या मनात प्रकाश पडला आहे. माझी स्थिती वादळात सापडलेल्या पण नंतर किनाऱ्यास सुरक्षित पोचलेल्या नौकेवरील नाविकासारखी झाली आहे. निराश्रित झालेल्या वृद्धाला आश्रय मिळावा अशी मी झाले आहे. आंधळ्याला नवीन दृष्टी लाभावी अशी माझी स्थिती झाली आहे. भगवंतांनी आपल्या समुपदेशाने मला झोपेतून जागे केले आहे. प्रकृती, तू भाग्यवान आहेस, कारण तू चंडालिका असलीस तरी कुलीन स्त्री पुरुषांपुढे देखील आदर्श होशील. तू हीन जातीची आहेस, पण ब्राह्मणही तुझ्यापासून धडा घेतील. न्याय आणि सदाचरण यांच्या मार्गावरून तू ढळू नकोस, म्हणजे राजसिंहासनावरील राजवैभव भोगणाऱ्या राण्याही तुझ्या कीर्तीपुढे फिका पडतील. विवाहाचा प्रश्न मिटल्यामुळे भिक्खुनींच्या संघात प्रवेश करणे हा एकच मार्ग तिच्यापुढे होता. त्याप्रमाणे तिने आपली इच्छा प्रकट केली. जरी ती अत्यंज होती तरीही तिला संघात प्रवेश देण्यात आला.